तमाम विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अपडेट पाहणार आहोत. तर जी काही आपली पोलीस भरती आहे तर ती महत्त्वाचं म्हणजे कधी सुरू होणार आहे, त्याच्यानंतर तुमचं ग्राउंड कधी होईल, फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार आहे, त्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतील, वयोमर्यादा वाढवून देण्यात आलेली आहे किंवा नाही, सगळं मी तुम्हाला याच व्हिडिओच्या आत अपडेट देणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, प्रत्येक विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. कारण महत्त्वाचं म्हणजे भरपूर जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांचा प्रश्न होता की सर वयोमर्यादा काय आहे, भरतीला कधी सुरुवात होईल, मग आम्ही तयारी कधी करायची. तर सगळं काही डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत तुम्हाला अपडेटचे स्टेप बाय स्टेप पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करून या व्हिडिओला जास्तीत जास्त मित्र आणि मैत्रिणींमध्ये शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा मित्रांनो, एक गोष्ट अगोदर लक्षात घ्या की जी काही ही पोलीस भरती आहे, ही पोलीस भरती या ठिकाणी सगळ्यात मोठी म्हणजे जवळपास या वर्षाची मोठी भरती होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या चुका तुम्ही मागच्या भरतीमध्ये केल्या, आता मागच्या भरतीमध्ये जागा किती होत्या, 16 ते 17 हजार जागा होत्या. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये जे विद्यार्थी पास झालेले नाही आहेत तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, काही नवीन विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आता बघा, जे काही जागा आहेत ते किती आहे त्या मी तुम्हाला नंतर सांगतो. त्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की पोलीस भरती जर तुम्ही तयारी करताय तर तुम्हाला जे काही तुमचं ग्राउंड आहे तर ग्राउंडची तयारी तुम्हाला सगळ्यात अगोदर करावी लागेल. कारण पोलीस भरती फॉर्म भरल्यानंतर तुमचं ग्राउंड अगोदर होतो, त्याच्यानंतर तुमचा पेपर होतो रिझल्ट लागल्यानंतर. आता रिझल्टमध्ये जो पास झाला ग्राउंडमध्ये त्याचाच पेपर होतो, अदर विद्यार्थ्यांचा होत नाही आहे. बाकीचे ज्यांना कमी मार्क असतात ते घरीच आराम करतात. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे आता बघा, जो काही कट ऑफ आहे तो पण मी तुम्हाला सांगणार आहे की किती लागू शकतो कॅटेगरीनुसार. त्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की भरती जी काही आहे तर ती 10,000 प्लस जागांसाठी होणार आहे. किती? 10,000 प्लस. अगोदर 18,000 जागांसाठी भरती झाली, त्याच्यानंतर 17,000 जागांसाठी आणि ही भरती 10,000 जागांसाठी होणार आहे. 10,000 किंवा याच्यापेक्षा वरती जागा वाढू शकतात. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या काही जागा आहेत तर त्या प्रत्येक जिल्ह्यावाईज काढलेल्या आहेत की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रिक्त जागा आहेत आणि ते गव्हर्नमेंट म्हणजे या ठिकाणी माननीय आपले गृहमंत्री साहेबांवरती आहे की किती जागांसाठी भरती काढायची, कारण पोलीस बळ सध्या कमी आहे म्हणून. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे बघा, जी काही फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की फॉर्म भरायसाठी तुम्हाला सर्व डॉक्युमेंट अगोदर काढून घ्यायचे आहे. आता डॉक्युमेंट कोणते लागणार आहे, काय लागणार आहे त्याची PDF मी तुम्हाला या ठिकाणी समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या डॉक्युमेंट काढून तुमचा फॉर्म भरायला सुरुवात दिवाळीच्या नंतर होणार आहे. दिवाळीनंतर फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि जवळपास 1 महिना ही प्रोसेस सुरू असणार आहे. तर दिवाळीनंतर म्हणजे महत्त्वाचं नोव्हेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. नोव्हेंबरमध्ये फॉर्म भरायला सुरुवात झाली की जवळपास 1 महिना ही प्रोसेस चालत असते आणि फॉर्म भरताना अगोदरच तुम्हाला फॉर्म भरून टाकायचा आहे. 1 महिना फॉर्म भरायची प्रोसेस. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जवळपास 1 ते 1.5 महिना या ठिकाणी तुमचे हॉल तिकीट येण्यासाठी वेळ लागतो, कारण जे काही ग्राउंड असतात ते ग्राउंड तयार करावे लागतात. ज्या ठिकाणी तुमचं ग्राउंड असतं, समजा रनिंग, गोळाफेक 100 मीटर, तर याच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी ते ग्राउंड तयार करून वेळ लागत असतो आणि त्या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे प्रोसेसला एक ते 1.5 महिना जास्तीत जास्त लागतो. ठीक आहे, 1-1.5 महिना. त्याच्यानंतर तुमचं ग्राउंड चालतं 2 ते 3 महिने. आता ग्राउंडमध्ये सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जे काही तुमचं ग्राउंड असतं तर ते प्रत्येक या ठिकाणी जिल्ह्यावाईज वेगवेगळं असतं, कारण ज्या ठिकाणी कमी विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे तिथं ग्राउंड लवकर आटपून जातं. आता मुंबईसारख्या पुण्यासारख्या सिटीमध्ये या ठिकाणी संख्या जास्त असते विद्यार्थ्यांची अर्ज करण्याची, कारण जागा जास्त आहे. मग अशा ठिकाणी जवळपास 1.5 महिना, 2 महिना, 3-3 महिनेसुद्धा ग्राउंडसाठी लागतात. आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही पाऊस असतो, आता समजा दिवस जर बरसातचे असले म्हणजे या ठिकाणी पावसाचे दिवस असतात आणि मागच्या भरतीमध्ये तोच घोळ झालेला आहे, विद्यार्थ्यांचं पावसामुळे नुकसान झालेलं आहे भरपूर विद्यार्थ्यांचं, आणि ते कोणाच्या हातात नसतं, मग त्याच्यामुळं ग्राउंडला डिले होतो म्हणजे लेट होतं. ठीक आहे, तर ती प्रोसेस जवळपास 2.5 महिने किंवा 2 महिने आपण याच्यामध्ये पकडू. त्याच्यानंतर ते ग्राउंड झाल्यानंतर तुमचा रिझल्ट लागतो की परीक्षेला कोणत्या विद्यार्थ्याला बसवायचं आहे, मग त्याच्यासाठी लागतात तुमचे मार्क, मग त्याचा कट ऑफ लागतो. मग कट ऑफ लागल्यानंतर तुमचा पेपर होतो, मग पेपरनंतर ग्राउंड प्लस लेखी परीक्षा टोटल मेरिट लागतं आणि मग तुम्ही पोलीस होणार किंवा नाही त्याचं मेरिट ते फायनली असतं. मग त्याच्यामध्ये तुम्ही मार्क जर घेतलेले असतील तर तुम्ही भरती होणार, नाहीतर मग घरी बसणार. तर अशा पद्धतीचं हे नियोजन असतं आणि याच्यासाठी जवळपास 8 ते 9 महिने, कधी कधी 1 वर्षसुद्धा लागत असतो. तर ही एक प्रोसेस असते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, आता प्रोसेस तुम्हाला थोडक्यात मी सांगून दिलेली आहे. नोव्हेंबरमध्ये फॉर्म भरायला सुरुवात झाली की जवळपास 9-1 महिने, 8-9 महिने ही पोलीस भरती सुरू असणार आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये वयोमर्यादाचा सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न आहे. आता वयोमर्यादा अगोदरच्या भरतीमध्ये तुम्हाला देण्यात आलेली होती, या भरतीमध्ये देण्यात संदर्भात कुठलीही अपडेट आलेली नाही आहे, कारण नवीन उमेदवारसुद्धा या भरतीमध्ये भरपूर आहेत आणि हेच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता विद्यार्थी एक गोष्ट अगोदर लक्षात घ्या, तुम्हाला ग्राउंड आणि प्लस अभ्यास या दोन्ही गोष्टी एकदम परफेक्ट ठेवाव्या लागणार आहेत, नाही तर भरतीचे फॉर्म भरले तर आम्ही ग्राउंडची प्रॅक्टिस करतो आणि तेव्हा अभ्यासाला लागतो, असे भरपूर विद्यार्थी आहेत की ते असं विचार करण्यामध्ये कधीच भरती होऊ शकले नाही आणि ते आता कुठंतरी दुसऱ्या ठिकाणी हार्डवर्क करताय म्हणजे अवघड काम करताय. तर असा विचार करू नका, भरतीची अगोदरपासूनच प्रिपरेशन करा, ग्राउंडची प्रॅक्टिस करा. कारण मी स्वतः या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांना बघितलेलं आहे की एक एक दोन दोन मार्कांसाठी ते कायमस्वरूपीचे भरतीमधून बाहेर चालले गेलेले. प्रत्येक वर्षी 1 किंवा 2 मार्कांसाठी ते मागं राहता येणार असं करून त्यांची वयोमर्यादा संपली आणि ते या ठिकाणी भरती देऊ शकले नाही.
ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता तुम्हाला दोन मुद्दे मी क्लिअर करून दिले की तुम्हाला या ठिकाणी फॉर्म कधी भरायचा आहे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तयारी करायचं, त्याच्यानंतर याच्याहून महत्त्वाचं अपडेट दिली की भरतीची प्रोसेस किती वेळ चालणार आहे. तर एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. भरती सुरू होणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे किती जागांसाठी, तर बघा 10,000 प्लस जागांसाठी भरती सुरू होणार आहे. 10,000 प्लस, याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा मुंबईचा आहे, कारण मुंबईला लोकसंख्या जास्त आहे, त्याच्यामुळं तिथं पोलीस बळ जास्त लागत असतं. ठीक आहे, तर मुंबईला सगळ्यात जास्त फॉर्म भरले जाणार आहे. मागच्या वर्षी 4.5-5 लाख फॉर्म होते, एवढे तर फॉर्म आलेले होते आणि जागा जवळपास 2000 प्लस जागा होत्या आणि त्याच्या अगोदरच्या वर्षी 7000 जागा होत्या मुंबईला. तर एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, एका जागेसाठी जवळपास भरपूर उमेदवार बसलेले होते. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कॉम्पिटिशन एवढं टफ असणार आहे, कारण ही जी भरती आहे या भरतीमध्ये जागा कमी आणि अर्ज करणारे विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. फर्स्ट टाईम ज्यावेळेस 18,000 जागांसाठी भरती झाली त्यावेळेस 17 लाख विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले होते आणि ज्यावेळेस 17,000 जागांसाठी भरती झाली त्यावेळेस 18 लाख प्लस विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते. आता 10,000 जागांसाठी जर भरती होणार आहे तर याच्यासाठी सुद्धा भरपूर आणि प्रचंड प्रमाणात अर्ज येतील, 15 लाख प्लसच येणार आहे. त्याच्यामुळं इथं फॉर्म जास्त आहे आणि जागा कमी, त्याच्यामुळं तुमची तयारीसुद्धा जास्त लागणार आहे. एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर भरती सुरू होणार आहे नोव्हेंबरमध्ये, म्हणजे नोव्हेंबरपासून, त्याच्यामुळं आतापासूनच तयारीला लागा. सांगण्याचा प्रयत्न एकच आहे की या ठिकाणी ज्या चुका तुम्ही मागच्या भरतीमध्ये केल्या त्या इथं करू नका. बघा तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागणार आहे पोलीस भरती अर्ज भरायला, त्याच्यानंतर फिजिकल फिटनेस जे काही तुम्हाला शारीरिक पात्रता आहे ती काय लागणार आहे, सगळं मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.